परभणीची धग पसरते राज्यात, सोमवारी लातूर बंदची हाक. परभणीतील घटनेच्या निषेधार्थ आंबेडकरवादी संघटना संतप्त. लातूर दिनांक पंधरा डिसेंबर. परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली होती. या घटनेत आंबेडकरवादी आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी या कार्यकर्त्याचा न्यायालयीन कस्टडीमध्ये मृत्यू झाला. त्या निषेधार्थ लातूर शहरातील आंबेडकरवादी व संविधानवादी पक्ष संघटना यांच्या वतीने सोमवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी सकाळी दहापासून पूज्य भंते पयानंद व प्राध्यापक युवराज धसवाडीकर यांच्या नेतृत्वाखाली लातूर बंदचे आवाहन करण्यात आले आहे. या बंदमध्ये सर्व व्यापारी, शाळा महाविद्यालयाचे प्रमुख, कृषी उत्पन्न बाजार समिती येथील व्यापारी यांनी दैनंदिन व्यापार बंद ठेवून बंदला सहकार्य करावे असे आवाहन रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र प्रदेश महासचिव प्राध्यापक युवराज धसवाडीकर यांनी एल टी एन न्यूजशी बोलताना आज दिनांक पंधरा डिसेंबर रोजी रात्री आठ वाजता सांगितले आहे. तर परभणी येथील हा घडलेला प्रकार अतिशय निंदनीय असून सदर घटनेची संपूर्ण राज्यात धग पसरताना दिसत आहे. काय सांगाल, उद्या आपण लातूर बंद बंदची हाक दिलेली आहे, काय कारण आहे याचं?
परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि संविधानाच्या प्रतिकृतीची जी विटंबना झालेली आहे आणि त्या विटंबनेच्या नंतर आंबेडकरी अनुयायांनी जे आंदोलन केलं, त्याच्यानंतर तिथं पोलिसांनी जे काही कार्यकर्ते ताब्यात घेतलेले होते त्यापैकी एक आंबेडकरी कार्यकर्ता ज्याचं नाव सोमनाथ सूर्यवंशी आहे तो मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये दगावलेला आहे. आणि या दोन्ही घटनांच्या निषेधार्थ रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब यांनी उद्या महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. त्याचा एक भाग म्हणून लातूर येथील सर्व आंबेडकरी आणि संविधानवादी पक्ष संघटना आणि समा समाजातील इतर महत्त्वाचे सगळे जे घटक आहेत अशा सगळ्यांनी मिळून उद्या लातूर बंदचं आवाहन केलेलं आहे. आणि हे आवाहन हा हे जे आंदोलन आहे बंदचं आंदोलन हे शांततापूर्ण वातावरणामध्ये आणि कायद्याच्या चौकटीमध्ये होणार आहे. तसा प्रतिसाद व्यापाऱ्याकडून, सगळ्या संस्थाचालकांकडून आणि पोलीस यंत्रणेकडून इथं आलेला आहे. आणि या अनुषंगानं उद्याचा जो बंद आहे तो यशस्वी होईल. आणि या निमित्तानं मी सर्वांना आवाहन करणार आहे परत एकदा इथले जे व्यापारी आहेत किंवा शाळा महाविद्यालयाचे प्रमुख आहेत, आडतलांचे जे व्यापारी आहेत, त्या सगळ्यांना मी आवाहन करणार आहे की उद्याचा जो बंद आहे तो संविधानाच्या रक्षणासाठी, संविधानाच्या सन्मानासाठी. आज संविधान असल्यामुळे सगळी प्राधिकरणं जी आहेत ती सुरक्षित आहेत आणि प्रगती करतायत, त्यासाठी सगळ्यांनी या बंदमध्ये सामील होऊन, उत्स्फूर्तपणे सामील होऊन हा बंद यशस्वी करावा असं आवाहन मी करतोय. धन्यवाद.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.